वैधव्य म्हणजे काय आणि विधवा होणं म्हणजे काय आणि हे कशामुळं घडते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की कळेल. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पतीला पतिदेव असं म्हटलं जातं. मुलगी लग्न होऊन ज्यावेळेला सासरी येते आणि आईवडिलांच्या पाया पडते त्यावेळेला सुद्धा आई वडील मुलीला सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देतात. तू एकटीच चांगली राहा, तुझी तब्येत चांगली राहू दे, अजिबात नाही. कारण त्यांना माहीत आहे की हिच्या सौभाग्यावरतीच हिचा संसार आता उभा राहणार आहे. आणि प्रत्येक स्त्रीला तिच्या पतीपेक्षा मुलानं मोठं झालेलं बघायला खूप आवडतं. पण घरात खूप सुख लोळण घेते, गाडी, बंगला, सोनं, नाणं, पैसा, अडका सगळं गडगंज आहे. पण तिची एक सुप्त इच्छा असते की मला आह्यो किंवा सौभाग्याचंच मरण यावं. केवढा विश्वास आहे. या पाठीमागचं कारण आहे विधवा होणं कुठल्याही स्त्रीला आवडत नाही किंवा तिला नको असतं. तर विधवा हा शब्द वैधत्व या शब्दावरून तयार झालेला आहे. वैधत्व म्हणजे काय, तर निराधार, ज्याचा आधार संपतो, ज्याला कुणी वाली राहत नाही, अशा वेळेला हा वैधत्व हा शब्द वापरला जातो आणि त्यापासूनच विधवा हा शब्द तयार झालेला आहे. स्त्री म्हणते, विधवा झाल्यावर आता माझा आधारच गेला, मला जगून काय करायचे, किंवा मी आता कुणासाठी जगू, किंवा आता माझ्या जगण्यात काही अर्थच राहिला नाही. अशी आपली हिंदू धर्मातली स्त्री आहे. मग तिचा पती कुठल्याही वयात जाऊ द्या, तारुण्यात जाऊ द्या, वार्धक्यात जाऊ द्या, मध्यम वयात जाऊ द्या, पण तिला ते सहन होण्यात पलीकडचं असतं. त्यापेक्षा तुम्हाला एक मी छानसा दृष्टांत देते, तुमच्या लक्षात येईल. रावण किती हुशार होता, सगळ्या विद्येत पारंगत, अतिशय सोन्याची लंका, हुशार होता तो तसा, उत्कृष्ट शेतकरी. त्याचं लग्न मय राजात, दानवराज मय, त्याची सुंदर अशी कन्या मंदोदरी, मंद उदरी म्हणजे जिचं पोट लहान आहे अशी सौंदर्याची खाण होती ती मंदोदरी. तिच्याशी विवाह होतो. विवाहानंतर रावण सतत शंकराला जिंकलेला आहे. तिला असा एक पुत्र प्राप्त होतो, त्याचं नाव इंद्रजित आहे. रावणानं प्रत्यक्ष इंद्रावरती सुद्धा विजय मिळवलेला आहे. देवदेवतांना नुसतं सळो की पळ करून सोडलेला आहे. ऋषींची सुद्धा कत्तल त्यांनी केलेली आहे. खूप भयानक गोष्टी करत असतो. एका बाजूला हुशारी आहे, पण दुसऱ्या बाजूला तो दुष्ट किंवा अहंकारी, मीच काय तो सर्वश्रेष्ठ, अशा पद्धतीनं तो सगळं त्याचं चालू असती क्रम, त्याचा दिनक्रम, रातक्रम, काय जे काय असेल ते जीवनक्रम म्हणूया आपण. आणि मग एक दिवस कहर करतो रावण, सीतेलाच पळवून घेऊन येतो. मंदोदरी म्हणते, झाली ही चूक तुमच्याकडून झालेली आहे, आपण त्या जानकीला परत सोडू, हे असं काही करू नका, तुम्हाला ही दुर्बुद्धी का सुचली? पण रावण मंदोदरीचं काहीच ऐकत नव्हता. डोक्यात हवा शिरलेली होती. शूर्पणखानं कधीतरी बोलून दाखवलेलं होतं की ती सीता पत्नी म्हणून तुझ्या तुला आम्ही बघत होतो, खूप सुंदर होती ती, त्यामुळे थोडासा इंद्रियावरचा ताबा घसरला असेल किंवा देव जाणं पुढं काहीतरी हे सगळं घडणार होतं, जे काय असेल ते. मग रावण काही ऐकत नाही. मंदोदरी प्रचंड तणावाखाली असते आणि जे घडायचं ते घडतं. रामाचं आणि रावणाचं युद्ध होतं आणि त्यामध्ये रावण मारला जातो. रावण जमिनीवरती पडलेला आहे. मंदोदरी तिथं येते, त्याच्या छातीवर डोकं ठेवून वक्षस्थळ घेती बडवून, मी आपला देते प्राण. आता सख्या मला जगायची इच्छा राहिलेली नाही. तुम्ही खूप दुष्ट होता, तुम्ही देवावर विजय मिळवला, इंद्रावर विजय मिळवला, सगळं तुम्ही केलं, ऋषींना मारलं, हे सगळं मला मान्य आहे, पण मला तुम्ही हवा होता. मला आता विधवा म्हणून जगायचं नाही, मला वैधत्व नको आहे. असं कोण म्हणते? मंदोदरी. त्या झाडाकडं बघून रावणाच्या रडत आहे. तुम्ही माझा आधार होता, आता मला आधार नाही, मी निराधार झालेली आहे. तुम्ही क ज्या वेळेला माणसाच्यावरती कुठलाही आघात होतो त्यावेळेला त्याची खरं खोटं काय आहे हे जाणून घेण्याची मानसिकता नसते. त्याला मग ते जे समोर आहे तेच खरं वाटतं. अशीच काहीशी अवस्था मंदोदरीची झालेली आहे. आणि मंदोदरी धाय मोकलून रडते आणि म्हणते, तुम्ही दुष्ट होता असू द्या, तुम्ही अहंकारी होता असू द्या, तुम्ही रागीट होता असू द्या, पण स्वामी तुम्ही मला पाहिजे. तुमच्याशिवाय ही मंदोदरी जगूच शकत नाही, राहू शकत नाही. कशाला तुम्ही त्या सीतेच्या नादाला लागला? अहो, त्या सीतेपेक्षा माझ्या दाशा किती सुंदर होत्या. मी तुम्हाला वेळोवेळी सांगितलं पण तुम्ही ऐकलं नाही. असं मला तुम्हाला विधवा करायचं होतं का? कशासाठी मला हे वैधत्व देऊन चालला? अशी ती रडत असते मंदोदरी. राम तिथं उभा राहिलेला आहे, सीता आहे. नकळत तिचं लक्ष सीतेकडं जातं आणि तिचं ठसठशीत कुंकू तिच्या थोडंसं डोक्यात बसतं मंदोदरीच्या. आणि मंदोदरी म्हणते, हे बघ, जसं माझं हे असं झालंय, मनातल्या मनात म्हणत असेल ती, झाले हे रामाने सगळं घडवून आणलेलं आहे, तुला सुद्धा आता रामाजवळ जास्त दिवस राहता येणार नाही असा माझा शाप समज. असं की काय, राम विजयी होऊन अयोध्येला जातो. अयोध्येला गेल्यावर तिथं प्रजा वेगळाच सूर काढते आणि जानकीला परत वनामध्ये धाडलं जातं. पोटात गर्भ आहे जानकीच्या आणि जानकी वनात गेलेली आहे. नंतरही तिला अग्निपरीक्षा द्यावी लागते. त्यावेळेला तिला ते सहन होत नाही आणि ती धरती माता, तिची आई, त्या जानकीला दुभंगून तिच्या पोटात कवळते, घेते आहे. पण फरक किती मोठा आहे, फरक किती मोठा आहे की जानकी ही सवाष्ण सौभाग्य घेऊन गेलेली आहे आणि हा अहंकार रावण इथं मंदोदरीला विधवा म्हणून राहावं लागलेलं आहे.
पुरातन काळातलं ज्ञान आपल्याला भरपूर आहे, वेळ नाही. मीडिया असेल, करमणुकीची साधनं असतील, आपण इतकं वाह्यात त्याकडं गेलेलो आहोत की आपलं पुराण काय सांगते याकडं बघायला आपल्याला वेळ नाही. ग्रंथ असतील, ग्रंथालय ते आपल्या ज्ञानाचा स्तोत्र आहे, पण आपल्याला त्याचा विसर पडत चाललेला आहे. आपण वाहत चाललेलो आहोत. कसल्याही सिरियल आपण बघतो, त्या सिरियलमध्ये खूप काही काही दाखवलेलं असतं आणि आपली संस्कृती थोडीशी बिकट परिस्थिती निर्माण होते की काय असं वाटू लागलेलं आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, प्रत्येक स्त्रीला अजूनही कुठलाही वट सावित्री असू द्या, संक्रांत असू द्या, दिवाळीचा पाडवा असू द्या किंवा गौरी गणपती काहीही असू द्या, पण ती स्त्री फक्त सौभाग्य टिकावं किंवा चांगलं राहावं यासाठीच देवाकडं प्रार्थना करत असते. याही समजलं नसले तर अजून या पुढं जाऊन सांगते. एखाद्या स्त्रीचा नवरा दारुडे असेल, गंजाड असेल, अगदी काही करत नसेल, काही कामाचा नाही, बिनकामाचा नवरा, तसं नसावं, मी त्या मताची नाही, पण असेल, पण ज्या वेळेला तो आजारी पडतो किंवा अगदी बिकट त्रासामध्ये तो ग्रासला जातो, त्यावेळेला तिचं मन तिला नकळत सांगतं, देवा कसाही असू दे रे, पण माझं सौभाग्य नीट ठेव, माझ्या नवऱ्याचं आयुष्य वाढू दे, हवं तर माझं थोडं आयुष्य त्याला दे. केवढा विश्वास आहे बघा. सध्या आपण बघतो चाळीस टक्क्यापेक्षा जास्त मृत्यू हे व्यसनामुळं घडत आहेत. मग स्त्री सौभाग्यासाठी एवढं मागत असेल तर त्या स्त्रीची जबाबदारी त्या सौभाग्यानं म्हणजे तिच्या पतीनं घ्यावी किंवा घेतली पाहिजे. कारण ती तुम्हाला मागते, तुम्ही चांगलं राहावं म्हणून हट्ट धरते, तिच्याप्रती तुमचंही थोडंसं कर्तव्य आहे की असल्या व्यसनापासून पासून दूर राहिलं, नको त्या घाणेरड्या गोष्टीपासून दूर राहिलं तर संसार सुखाचा होऊ शकतो, तिचं सौभाग्य टिकू शकतं. पण आपल्याला सध्या एकमेकाची वाईट संगत यामुळं सगळ्या गोष्टींचा ऱ्हास होत चाललेला आहे. आपल्याला विचार करायला सुद्धा वेळ नाही.
मग एक प्रकारे हा स्त्रीवरती होणारा अन्यायच आहे की तिनं अगदी जीवाचा आटापिटा करून सगळ्या परमेश्वराला साकडं घालून सौभाग्य मागायचं सुखी संसारासाठी, आणि तिच्या नवऱ्यानं मात्र बेजबाबदार राहायचं आणि तिचं सौभाग्य उद्ध्वस्त करायचं. काय अधिकार आहे त्याला? आपण बघतो कधी कधी अनावधानानं सुद्धा घटना घडत जातात. आपले वीर जवान शहीद होतात, त्यांच्या गोष्टी फार वेगळ्या आहेत. त्यांचं सौभाग्य देशाच्या कामी आलेलं असतं, ती त्यांच्यासाठी गर्वाची गोष्ट असते. आतून खूप खचलेल्या असतात त्या स्त्रिया, पण देशासाठी पती गेला म्हणून आवंडा गिळून लहानाचं मोठं मुलांना करत असतात. अहो आमच्या जिजाऊसुद्धा शहाजीराजे गेले हे कळल्याबरोबर सती जायला निघाल्या होत्या. छत्रपती आले, आऊसाहेबांना मिठी मारली आणि काय म्हणतायत नीट ऐका, महाराज काय म्हणतायत, मासाहेब स्वराज्याचं स्वप्न दाखवलं आणि निघून चालला, ही कसली प्रथा? स्वप्न तरी मग कशाला दाखवायचं? तुम्ही माझा आधार आहात, माझं सौभाग्य आहात तुम्ही. जिजाऊंचं सौभाग्य शहाजीराजे होते, पण छत्रपतींचं सौभाग्य जिजाऊ होत्या. तुम्ही माझा आधारस्तंभ आहात, तुम्हाला असं जाता येणार नाही, कारण मी एकटा हे सगळं पेलू शकणार नाही. त्याच क्षणी जिजाऊंनी स्वतःचं कुंकू पुसून, कंबर कसून शिवबांच्या पाठीमागं ढाल म्हणून उभ्या राहिल्यात. असंही सौभाग्य आहे की याला धडाडीचं सौभाग्य म्हणतात. सौभाग्याचे खूप प्रकार आहेत, पण प्रत्येकानं थोडंसं समजावून घेतलं पाहिजे, स्त्रियांना पण समजावून घेतलं पाहिजे आणि स्त्रियांनी पण आपल्या सौभाग्याला नुसतं देवाकडं साकडं घालण्यापेक्षा त्याला आधार दिला पाहिजे. त्याचं काही खच्चीकरण झालं असेल नवऱ्याचं तर ते सुधारण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
एकमेकाशी गोडी गुलाबीनं राहून प्रपंचाचा गाडा हाकला पाहिजे. आपण म्हणतो की आई ही खूप श्रेष्ठ आहे. जननी जन्मभूमी तू हो महान भारती. जन्मभूमी जन्म दिलेली ही श्रेष्ठ आहे, तशीच श्रेष्ठ पत्नीसुद्धा आहे. पत्नीला सुद्धा असाच दर्जा दिला पाहिजे आईसारखा. कारण पत्नी आपण म्हणतो काही क्षणांची पत्नी असते, पण अनंत काळाची ती माता असते. अहो सगळं बघत असते तुमचं ती, सगळ्या दुःखातनं तुम्हाला बाहेर काढत असते ती. सगळं हवं नको ते अगदी तुमच्या आईसारखं नाही जमलं, आईची जागा कोण घेऊ शकत नाही बरं का, पण आईची जागा घेण्याचं एक ध्येय तरी किंवा तिथपर्यंत पोहोचण्याचा तरी प्रयत्न ती करत असते. आणि खरं सांगू का, ज्यावेळेला आईचं पण वार्धक्य येतं, आई म्हातारी होते, त्यावेळेला पती पत्नीमध्ये जर चांगलं रिलेशन असेल तर दोघं मिळून त्या आईची खूप छान पद्धतीनं ते सेवा करू शकतात. पण दोन्हीकडं छत्तीसचा आकडा असेल तर त्या माऊलीचे हाल होतात. म्हणजे हे सगळं गणित कसं जुळून येतं हे तुमचं तुम्ही बघा, विचार करा. आणि ज्यावेळेला पत्नी म्हणते माझं सौभाग्य देवा अबाधित ठेव, त्यावेळेला पतीनं सुद्धा त्याचं कर्तव्य जे सौभाग्याप्रती असतं ते पार पाडलं पाहिजे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओला आवर्जून भेट द्या. Have a good day. Thank you.